नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं MARATHI EXPRESS या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आज या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मागणीसाठी केज या ठिकाणी मोर्चा काढण्यात आला आणि या मोर्चाचं नेतृत्व बाळराजे आवारे करतात, ते आपल्या सोबत आहेत. दादा नमस्कार, काय सांगाल, काय मागण्या आहेत तुमच्या आणि कशा पद्धतीचा सध्या?
नमस्कार. मराठवाड्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात यावी. मराठवाड्यातील शेतकऱ्यांना वल्या दुष्काळामुळे झालेले नुकसान भरपाई म्हणून हेक्टरी पन्नास हजार रुपये आर्थिक मदत करण्यात यावी. एक कोरडेवाडी गाव आहे, ज्या गावाला साठवण तलावासाठी पस्तीस वर्षापासून लढणं चालू आहे, त्यांना न्याय मिळावा म्हणून हा लढा आहे. त्यानंतर मराठवाड्यातील मुलांचे शैक्षणिक फी माफ करावी, कारण ह्या ओल्या दुष्काळामुळे शेतकऱ्याकडे मुलांची फीस भरायला पैसे नाहीयेत आणि हे निष्काळजी सरकार बारा दिवस झाले आमरण उपोषणावर लक्ष देत नाही. आणि आमची पाचवी मागणी आहे, ज्ञानराधाच्या ह्या ज्ञानराधा मल्टीस्टेटच्या बावन्न शाखेने जो सर्वसामान्य ठेवीदारांचा घोटाळा केलाय, हा घोटाळा सरकारने त्यांच्या त्या मालमत्ती जप्त करून ठेवीदारांना व्यवस्थित तो न्याय मिळावा आणि पैसे द्यावा, एवढीच विनंती आहे.
तुमच्या मागच्या काही घोषणा ज्या होत्या त्या घोषणेकडे सरकारचं पूर्णतः दुर्लक्ष आहे आणि तुम्ही एक गंभीर असा इशारा देखील सरकारला दिलेला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
मी सरकारला सांगितलेलं आहे, जर तुम्ही आमच्या या मागण्याकडे लक्ष नाही दिलं तर मी राष्ट्रपतीला, पंतप्रधानांना, राज्यपालांना, मुख्यमंत्र्यांना, गृहमंत्र्यांना, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना सर्वांना इशारा दिला आहे मेल माध्यमातून. मी स्वतः जर तुम्ही आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर आत्मदहन करीन असा इशारा मी दिलेला आहे.
त्या सगळ्या इशाऱ्यावरती सरकारच्या प्रतिनिधींचं किंवा प्रशासनातील काही अधिकाऱ्यांचं काही उत्तर आलेलं आहे का तुम्हाला?
काहीच उत्तर नाही. त्यांचं म्हणणं आहे तुम्ही मरा, मेले तरी चालन, फक्त आम्हाला सत्ता हवी.
अच्छा, आणि आता शेतकऱ्यांच्या संदर्भाने जी काही मदत जाहीर करण्यात आली आहे त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
आमच्या तोंडाला काळं पुशिलं एवढंच मत आहे.
म्हणजे जी मदत शासनाकडनं जाहीर करण्यात आली आहे ती मदत शेतकऱ्यांसाठी योग्य नाही असं तुमचं मत आहे का?
ऐका ना, जेव्हा निवडणुका आल्या होत्या तेव्हा तुम्ही सगळ्या महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणी म्हणून त्यांना दीड दोन हजार रुपयाचं महिन्याचं पॅकेज जाहीर केलंय आणि आमच्या शेतकऱ्याला आज गरज आहे, त्यांना तुम्ही हेक्टरी पन्नास हजार रुपये देऊ शकत नाहीत आणि कर्जमाफी करू शकत नाही, त्यांच्या मुलाचं शैक्षणिक फी भरू शकत नाही. याचा अर्थ तुम्ही आमच्या तोंडाला पाणी पुसवताय आणि शेतकऱ्याला फक्त फसवताय.
तर मंडळी, आणखी देखील आपण सविस्तरपणे बा राजे यांची मुलाखत पुढे कंडक्ट करणारच आहोत. सध्या हा सगळा मोर्चा आणि या मोर्चाच्या संदर्भाने आपण काही व्हिडिओ या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करूयात. तुर्तास थांबूयात, भेटूयात नवीन एका व्हिडिओ सह. ए, कट कर.
अरे शेतकरी.